दंडवत प्रणाम. आजच्या विषयामध्ये आपण नारळ विडा अवसर हा जो काही आपण ठेवत असतो त्या संदर्भामध्ये एक थोडक्यात माहिती सांगण्याचा या ठिकाणी विषय आपण घेतलेला आहे. मंदिरामध्ये अनेक लोक येत असतात आणि देवपूजा वंदन वगैरे झालं की मग स्वाभाविकच ते एक तर विडा मागतात. काही लोक विडा घेऊन येतात आणि काही लोक मंदिरातनं विडा घेतात. मग बहुतांशी कधी कधी काय होतं की विड्या अवसरामध्ये वाहत असताना नारळ आपण देतो, पान देतो आणि सुपारी देतो आणि सोबत कधी कधी त्याच्यामध्ये एक पॅकेट पण असतं ज्याच्यात वेलची असते, लवंग असते, अजून काय काय खोबरं असतं. आपण स्थानवंदन करायला जातो त्यावेळेला सुद्धा अशा प्रकारचे पॅकेट्स आपण तयार करतो. आता कधी कधी असं होतं की नारळ आणि सुपारी उपलब्ध होते पण पान उपलब्ध नसतं. मग काही लोकांचा आग्रह असतं की नाही पान पाहिजेच आणि ते अस्वस्थ होऊन जातं जर का पान नसेल तर. किंवा काही लोक म्हणतात की ते तुम्ही सुपारी दिलेली पण त्याच्यासोबत खोबरं नाही, वेलची नाही, लवंग नाही आहे. मुळात यांचा तो विड्यासोबत या गोष्टी वाहण्याचा अट्टहास असतो, आग्रह असतो, परंतु ते का व्हावं, ते वाहिल्याने काय लाभ होतो किंवा जर करता त्या गोष्टी वाहण्याचा योग नसेल किंवा त्या गोष्टी प्राप्त नाही झाला त्यावेळेला तर त्याच्याने काही नुकसान होतं का, अशा कुठल्याही बाबतीतली ही माहिती त्या विडा वाहणाऱ्यांना ती नसते. लक्षात घ्या, तुमच्याकडे वेळप्रसंगी सर्वच पदार्थ असतील तर ते तुम्ही वाहू शकता, फळं आहेत, सर्व आहे त्याच्यामध्ये. पण कधी कधी काही वेळेला फक्त नारळ आणि सुपारीच असते, पान नसतंच. मग त्यावेळेला काय असेल तर वाहा, वांचून तशी काही ते पान वाहिलंच पाहिजे अशा प्रकारचं कुठलाही विधी महानुभाव पंथामध्ये सांगितलेला नाही. आमच्या स्वामींनी वचनामध्ये सांगितले हे विधी भावातीत, म्हणजे कर्मराठीचे विधी आणि कर्मराठीचे भाव इथे नाहीत. इथे दैवराठीचे विधी, दैवराठीचा भाव आणि तो सुद्धा ज्ञानोक्त असला पाहिजे. अंधश्रद्धात्मक भाव महानुभाव पंथामध्ये चालत नाही. आणि म्हणून त्या विड्यामध्ये पानं वाहनं वगैरे या सगळ्या गोष्टी कर्मराठीमध्ये आहेत, परंतु दैवराठीमध्ये तसा काही विधी नाही. म्हणून यदा कदाचित जर का पानं कोणी दिलीच तुम्हाला तर ती वाहू शकता, परंतु पान नाहीत म्हणून अस्वस्थ होऊ नका. तुम्ही नुसता जरी विडा वाहिला तरी भरपूर झालं, नारळ जरी वाहिलं, यदा कदाचित काही ठिकाणी आता पाहिलं आम्ही स्थानवंदनाच्या निमित्तानं तर त्या ठिकाणी नारळच नाहीये. म्हणजे नारळ असतात ते एकदम पाणीरहित होऊन जातात, हलके होऊन जातात, काही खराब होऊन जातात. एका ठिकाणी आम्ही गेलो, तिकडे नारळच नव्हता, मग आमच्याकडे पोफळ होता, आम्ही पोफळ वाहिलं, सुपारी पोफळ म्हणजे ते वाहिलं. म्हणजे ज्या वेळेला जे पदार्थ तुम्हाला उपलब्ध आहे ते पदार्थ तुम्ही वाहू शकता. पान नाही वाहिलं म्हणून कुठला तरी दोष लागेल हे पहिले डोक्यात ना काढा. आजचा जो काही आपण विषय या ठिकाणी घेतलेला आहे त्याचा मुख्य मुद्दाच हा आहे की ते व्हायचे की नाही व्हायचे पेक्षाही जर का करता एखाद्या वेळप्रसंगी तुमच्याकडे तो पदार्थ नसेल किंवा तो जो काही ते पान असेल किंवा अजून काही काही जे तुम्ही त्याच्यामध्ये समाविष्ट करता ते पदार्थ जर का नसतील, खोबरं, वेलची, लवंग वगैरे, तर काही अस्वस्थ होण्याची गरज नाही. जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही वाहून मोकळे व्हा. त्या दिवशी आमच्याकडे एक जण असे आलेले होते की ते म्हणे माझ्याकडे काहीच नाही, काही तुम्हाला फळं व्हावं तर माझ्याकडे ते द्रव्य नाही फळ विकत घेण्यासाठी, नारळ विकत घ्यावं तर ते द्रव्य माझ्याकडे पैसे नाही आहेत, काय करायचं? म्हटले एक पोफळ तुम्ही देवाला व्हा, आणि ते जरी नसेल तर एक गाठी स्मरण, 5 गाठी स्मरण तुम्ही या ठिकाणी करा. आणि म्हणून यातनं कुठल्याही प्रकारचा गैरसमज पहिले मनामध्ये ठेवू नका की सागरदादांनी विडा व्हायला नाही सांगितला, असा हा विषय नाही आजचा. माझा विषय आहे ज्या वेळेला तुमच्याकडे सर्व पदार्थ उपलब्ध आहेत त्यावेळी ते सर्व पदार्थ तुम्ही वाहू शकता. एखाद्या वेळेस एखादा पदार्थ तुमच्याकडे वाहण्यासाठी उपलब्ध नसेल तर त्याच्यासाठी अस्वस्थ होण्याची गरज नाही. सर्वच ठिकाणी पानं उपलब्ध असतील असं नाही. लवंग, वेलदोडे वगैरे हे जे काय असेल हे पण देवावर, विशेषांवर किंवा विड्यामध्ये वाहिलंच पाहिजे असं नाही. हे सर्व पदार्थ खाण्याच्या तांबोळामध्ये उपयोगी न्यायचे ते पदार्थ आहेत. आणि म्हणून तुम्ही काय करा की जे पदार्थ उपलब्ध आहेत त्या पद्धतीने तो विडा वाहा. एखाद्या वेळेस पान नसेल अस्वस्थ व्हायचं नाही. आता आपण विडा वाहताना अलीकडे एक श्लोक आलेला आहे, सुंदर श्लोक आहे तो. तो श्लोक आपण फक्त म्हणतो, त्या श्लोकाकडे तुम्ही लक्षच देऊन नाही राहिले. आपल्याला काय माहिती आहे की आपण फॉलो भरपूर करतो आणि ते फॉलो जे करतो, ज्या पण गोष्टी आपण फॉलो करतो ते करत असताना त्याचं एक म्हणजे प्रॅक्टिकली आपण ते करत राहतो, पण त्याची जी थेअरी आहे की त्याच्या संदर्भातले जे ज्ञान आहे, त्याच्या संदर्भातली जी माहिती आहे ती आपण कुठूनच उपलब्ध करत नाही. फक्त कोणीतरी सांगितलं ते लगेच आपण फॉलो करायला सुरुवात करतो. तसं श्लोकही आपल्याला विडा वाहण्याचा एक श्लोक आपल्याला आता प्राप्त झाला. तो श्लोक अतिशय सुंदर आहे, त्याचा अर्थ पण सुंदर आहे, परंतु आपण तो श्लोक म्हणताना जाणीवपूर्वक किंवा ज्ञानपूर्वक त्या श्लोकाचं उच्चारण करत नाही. तो श्लोक आहे नागपत्र कराचे हे नारियेळ परिशिर. म्हणजे जेव्हा तुमच्याकडे काहीच व्हायला नाहीये त्यावेळची ती परिस्थिती आहे की नागपत्र कराचे हे, माझे दोन्ही हात जे आहेत नागपत्र कराचे, माझे दोन्ही हात म्हणजेच नागपत्र आहेत, म्हणजे ते नागवेलीची पानं जी आपण वाहतो विड्याला.
नारियळ परिशिर, नागपत्र कराचे हे नारियळ परिशिर म्हणजे माझं डोकं, माझं जे शिर आहे तेच नारळ आहे, ते मी जे टेकवणार आहे विशेषांवर, स्थानावर, हेच काय आहे, माझं शिर म्हणजेच हे नारळ आहे. प्रतिज्ञा ही सुपारीची, माझ्याकडे सुपारी सुद्धा नाही तर मग माझी प्रतिज्ञा जी आहे तीच माझी, तेच माझं काय आहे, पोफळ आहे, तेच माझी सुपारी, हेच माझी प्रतिज्ञा, हीच माझी सुपारी आहे, किंवा सुपारी हीच माझी प्रतिज्ञा आहे. भाव विडा तुझा अर्पितो, म्हणजे तुम्ही जो नारळाचा विडा वाहता, पानाचा विडा वाहता, सुपारीचा पोफळाचा विडा वाहता, तोही वाहा. आणि ते वाहत असताना तुम्ही हा श्लोक जो म्हणता तो श्लोक फक्त तुम्ही जाणीवपूर्वक म्हणा, एवढंच माझं म्हणणं आहे. विडा ठेवू नका असं माझं म्हणणं नाही. स्थानावर विडा ठेवा, विशेषांवर विडा ठेवा. निश्चितच कुठून तुम्ही बाहेरून आलात, एखाद्या ठिकाणी उपस्थित झालो आपण स्थानाच्या मार्गाच्या ठिकाणी, तिथे विडा ठेवा. तिथून निघतोय आपण तेव्हाही विडा प्रार्थना देवाला कराच. फक्त तो जो श्लोक म्हणतो आहोत तो श्लोक म्हणताना ती जाणीव ठेवा की पान नसेल तरी चालेल, नारळ नसेल तरी चालेल, एखाद्या वेळेस आपल्याला पोफळी नाही भेटलं तरी चालेल, परंतु त्या ठिकाणी हा श्लोक म्हणताना आपले जे स्वतःच जे आहे ते आपल्याला ते सुद्धा अर्पण करता आलं पाहिजे. या विड्यासोबत हा विडा सुद्धा आपलं जे मस्तक आहे ते देवाच्या श्रीचरणी नतमस्तक झालं पाहिजे. आपले जे कर आहेत ते देवाच्या सेवेअर्थी उपयोगी गेले पाहिजेत. आणि ह्या सर्व गोष्टी प्रतिज्ञापूर्वक आपण त्या पोफळयुक्त जे आहे, जे वाहतोय त्यामध्ये प्रतिज्ञा सुद्धा आपली आली पाहिजे. म्हणजे प्रतिज्ञापूर्वक निश्चयात्मक निश्चय बुद्धीने आपण हे सर्व अर्पण केलं पाहिजे. अशा प्रकारचा सुद्धा विडा देवाला आपल्याला वाहता आला पाहिजे. तोही विडा वाहा आणि अशा पद्धतीचा भाव विडा म्हणजे ज्ञानयुक्त भाव असलेला जो विडा आहे तो तुम्हाला देवाला अर्पण करता आला पाहिजे. आजच्या सत्रातला जो विषय आहे तो आपल्याला निश्चितच सर्वांच्या उपलक्षात आलेला असेल. संकल्प आध्यात्मिक जो काही परिवार आहे त्या परिवाराच्या माध्यमातून अशा अनेक अंधश्रद्धांचं निर्मूलन करून यथार्थ ज्ञान देण्याचा जो मानस आहे या माध्यमातनं हा विषय आपल्या सर्वांच्या समोर मी मांडला आहे. दंडवत प्रणाम.